नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. ठाकरे गटाचे नाशिकचे नेते सुधाकर बडगुजर यांनी कार्यकर्त्यांशी बोलताना हा दावा केला आहे. नाशिकचे खासदार हेमंत गोडसे हे ठाकरे गटाच्या संपर्कात आहेत. गेल्या अनेक दिवसापासून ते मिलिंद नार्वेकर यांना भेटत आहेत. हेमंत गोडसेंकडून पुन्हा ठाकरे गटात एंट्री करण्याचा प्रयत्न सुरू आहे, असा दावा बडगुजर यांनी केला आहे. त्यामुळे गोडसे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना धक्का देण्याच्या तयारीत आहेत. हेमंत गोडसे हे नाशिक लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत. नाशिकच्या जिल्हा परिषदेपासून त्यांनी राजकारणाला सुरुवात केली. दोन हजार चौदामध्ये म पहिल्यांदा गोडसे खासदार झाले. त्यानंतर दोन हजार एकोणवीसला पुन्हा नाशिककरांनी त्यांना संधी दिली. शिवसेनेपूर्वी ते मनसेत होते. मात्र दोन हजार बावीसमध्ये झालेल्या घडा घडलेल्या राजकीय घडामोडीत हेमंत गोडसे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना साथ दिली. गोडसे यांचे नाशिकमध्ये मोठे प्रस्थ आहे. त्यामुळे गोडसे पुन्हा ठाकरे गटात आले तर निश्चित ठाकरे गटाला बळ मिळेल. परंतु उद्धव ठाकरे हे हेमंत गोडसेंना पुन्हा पक्षात घेणार का, यावर पुढची राजकीय गणिते अवलंबून. दरम्यान एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्यात आरोप प्रत्यारोपाच्या फैरी सुरूच आहेत. उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेब ठाकरेंचे हिंदुत्ववादी विचार सत्तेसाठी बाजूला सारले, असा आरोप एकनाथ शिंदेंनी केला केला. तर माझ्या बापाचं नाव चोरले, पक्ष चोरला, हिंमत असेल तर निवडणुकीला सामोरे जा, असं म्हणत उद्धव ठाकरे सातत्याने शिंदेंवर घणाघात करतात.